आदिवासी युवक जय वळवी यांच्या हत्येनंतर संतापाचा उद्रेक, आरोपींना फाशीची मागणी, आदिवासी समाज आक्रमक. संपूर्ण नंदुरबार जिल्हा बंद असल्याने धडगाव शहरात सुद्धा व्यापाऱ्यांच्या कडकडीत बंदचा प्रतिसाद. आरोग्यसेवा वगळता दुकाने, बाजारपेठ पूर्णपणे बंद. नागरिकांचा स्वयंस्फूर्तीने सहभाग. शांततेत पार पडला बंद, पण रोष मात्र तीव्रतेने वाढतच आहे. न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच राहील असा संदेश देखील देण्यात येत आहे. आपले अक्राणी न्यूज.